पण तू कितीही डोकं वापरलंस तरी सरकारच्या बुद्धीपुढे झेप नाही घेऊ शकत. सो जास्त डोकं वापरू नकोस आणि तुझ्या बाबांचं नाव खराब होईल असं तर अजिबात काही करू नकोस. जे जसं चालू आहे तसं चालू दे. ओके, सोड नको पाडूस. कमॉन, छान लेप लाव, मस्त फेस पॅक लाव. स्वयंवर आहे ना उद्या तुझं. सखीचं रूप कसं छान उजळायला हवं.
आईचे खूप रूप असतात असं म्हणतात, पण तुझं हे असं रूप मला कधी समजतच नाही.
हो?
म्हणजे कधी कधी वाटतं की तू खरंच माझी आई आहेस, खरंच माझी आई आहेस, खरंच माझी आई आहेस.
म्हणजे नक्की काय म्हणायचं तुला?
म्हणजे माझी आई वेगळी होती.
ओके, कशी होती ती?
जशी आई असते ना तशी होतीस तू. लहानपणी माझी वाट बघत उभी राहायचीस. मी लांबून आई अशी हाक मारली की तुझ्या डोळ्यात आनंद दिसायचा. जणू काही तू फक्त ते ऐकायलाच किती वेळ थांबलीस. मला भरवायचीस. भरवताना माझ्या सगळ्या गोष्टी अगदी अगदी मन लावून ऐकायचीस. माझी दृष्ट काढायचीस. बाबा बाहेरून आले की मी दिवसभर काय काय केलं काय काय नाही अगदी कौतुकाने सांगायचीस तू. तुला माहितीये, तुझ्या जगात फक्त तू, मी आणि बाबा होतो. पण आज आज सरकारच्या जगात सगळे आहेत, फक्त बाबा आणि मी नाही होतो.
भूतकाळ हा चवीपुरता आठवायचा असतो, जेवणातल्या मीठा इतकाच. काय वर्तमानात जर भूतकाळाचं मीठ जास्त झालं ना तर सगळंच खारट होतं, कायम लक्षात ठेव. आणि माझ्या जगाबद्दल म्हणत असशील ना तर ते कसं नसावं आणि कसं असावं हे मी ठरवेन. आणि तुझ्या त्या जगातले तुझे आता बाबाही गेले आणि त्यांच्यासोबत तुझी आई सुद्धा.
बरोबर आहे, बाबा गेलेत आणि आई सुद्धा, आणि त्यांची जागा सरकार घेतली.
आ घेतली नाही, मिळवली. आणि ती कशी मिळवली ते तुला नाही कळणार.
मला ऐकायचंही नाहीये. मला फक्त माझी आई परत हवी आहे. ह्या सरकारने माझी आई लपवली आहे, पण मला खात्री आहे मला माझी आई परत मिळेल.
नाही येणार परत. माणसं बदलतात, माणसाची कारणं बदलतात. पैसा खूप महत्वाचा होऊन बसतो. सत्ता तुम्हाला आतून बाहेरून बदलून टाकते. त्यात तुझी आई सुद्धा बदलली आणि तिच्या जागी सरकार आहे. आणि सरकार तुझ्या आधीच्या आईसारखं तुला मांडीवर घेऊन तुझी बडबड ऐकत तुला भरवत नाही बसणार कधीच.
जेव्हा आपल्या मुलीचं दुसऱ्या दिवशी लग्न असतं तेव्हा ती आई आदल्या दिवशी आपल्या मुलीसोबत तिचा सगळा भूतकाळ जगायचा प्रयत्न करत असते. मुलीचं भविष्य सुरू होण्याआधी तिच्या लहानपणापासूनच्या सगळ्या आठवणी ह्या तिला तिच्या मुठीत घट्ट धरायच्या असतात. आपल्या मुलीने जागवलेली प्रत्येक रात्र, तिची प्रत्येक बडबड, लहानपणापासूनच्या असंख्य आठवणी सगळ्या आईच्या मनात अगदी जशाच्या तशा असतात. आणि उलट या स्पेशल दिवशी तर त्या तिला अजून छान आठवत असतात. आणि कितीही प्रयत्न केला तरी या सगळ्या आठवणी आठवून ते डोळे पाणावतात, ते वाहत असतात आई. पण तू तर कोरडी झालीयस. बाबा गेल्यानंतर पूर्णपणे बदललीयस.
गेले तुझे बाबा? कुठे गेले? ते तर मला सतत दिसत असतात तुझ्यात. Sakhi राघव कामत, राघव कामत असेच होते ते, प्रामाणिक, दुसऱ्यांची काळजी घेणारे, बायकोवर जीव ओवाळणारे. पण आता तेही राहिले नाहीयेत आणि त्यांची बायकोही मी राहिली नाही.
मी आहे ना, आपल्यातलं नातं तर राहिलंय ना, मग तू आईसारखी का वागत नाहीये?
कारण मी सरकार आहे.
इतकंही कळत नाही तुला? सरकार समोरच्याला जसं हवंय तसं नाही वागत, सरकारला जसं हवंय तसं समोरच्याने वागायचं. नको, मला समजून घेण्याचा प्रयत्न करू नकोस.
ते मला समजून घ्यायचं नाहीये.
Good then.
पण तुला एकच सांग,
उद्याच्या स्वयंवराचं काय? I mean, काय एकसे एक राजकुमार आले तुला मिळवायला. एक बिझनेसमॅन, दुसरा वेटर, तिसरा पुजारी, चौथा कॉल सेंटरमध्ये काम करतो, पाचवा तर चक्क ड्रायव्हर.
काय झालं नीट सांगा. सखीच्या स्वयंवरातल्या लिस्टमध्ये तुझं नाव आलंय.
कान्हा, अरे काय ऐकते मी? कान्हा, कान्हा, अरे काय काय झालं?
काय मावशी, ते दोन जणांनी ना गाडीवर आले, गाडीवर आले दोन जण आणि त्यांनी ते उडवलं. स्लिप झालो, स्लिप पडलो पडलो.
गाडी चालवत आहे हा? आणि निघाला मोठ्या लग्न करायला. अरे कशाला उगाच मोठ्यांच्या भानगडीत पडायचं? आपण आपलं अंथरूण पाहून पाय पसरावे.
कसं आहे मावशी, बाबांवरचा विश्वास आणि स्वतःला आत्मविश्वास या दोन्ही गोष्टी जर का असतील ना तुमच्याकडे, तर मग बाकी सगळ्या गोष्टी अशा सहज सोप्या होऊन जातात.
हम्म. आणि आत्मविश्वास अति झाला की श्वास कोंडायला वेळ लागत नाही. कशाला उगाच भलत्याच्या मागे लागतोयस?
मावशी, भलतं काय त्यात? हा? आता ती सखी सुद्धा माणूस आहे आणि आपला कान्हा सुद्धा माणूसच आहे की.
हो, पण ती सखी आहे महालातली राजकन्या आणि हा झोपडीतला कान्हा. लग्न करून कुठे आणणार आहे तो या चाळीत? किरण, अरे हा तुझ्या घरात राहतो, खातो, झोपतो, गरज पडली तर तुझ्याच कपडे घालून फिरतो. कुठल्या तोंडानं त्या पोरीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून उभा राहिलायस? हा?
तुम्हाला काय म्हणायचं मावशी? हा? सखी कान्हाची बायको होऊ शकत नाही?
अरे हो, असं कसं म्हणेन मी? कान्हा माझंच लेकरू आहे. ज्याला जे हवं ते मिळो. शेवटी जे आपलं असतं ते आपल्यापाशी येतच. अरे जमिनीवर राहणाऱ्या राजा रामाला सुद्धा आकाशीचा चंद्र मिळाला नाही. ही तर सखी कामत आहे. तुझ्या हाती कशी लागणार? काय बरोबर आहे? काय काम आहे तुझं? निघा, निघा इथून. आले मोठे गाव बाप्पा ऐकायला. वानर सेनापती. अ, हा, मी काय म्हणतो ते, हे बघ माझा आहे.
हा, दुखते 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 दुखते.
बरोबर लागलंय त्याला.
अ, अ, बरं बरं, तू तू काळजी घे. हा, मी येते नंतर.
हा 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 चालेल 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 चालेल.
उद्यापासून या पाच जणांचा तमाशा सुरू होणार. मीडियाची मजा आहे, कॅमेऱ्याचं स्टोरेज भरून जाणार, कारण इतकं फुटेज मिळणार आहे त्यांना. बाय the way, सखी कामतच्या स्वयंवराची सर्कस किती दिवस चालणार आहे? किती दिवस चालणार आहे? नाही, नो प्रॉब्लेम. माझा अजून किती दिवस असं होणार आहे यासाठी विचारत होते, बट नो प्रॉब्लेम, नको सांगूस. आणि घाल, जितका गोंधळ घालायचा आहे तितका घाल, तो सगळं आवरायला सरकार समर्थ आहे. आणि हो, तू जे काही ठरवलं असेल त्यासाठी तुला ऑल the best.
मी जे काही ठरवलंय ना, खरं तर मला माझ्या आईशी शेअर करायचं होतं. नाही, आई आहे कुठे इथे माझी? इथे तर सरकारच.
असो,
गुड नाईट सरकार, भेटू उद्या.
good night to you too. ठीक आहे सखी, ठीक आहे. मला नाही सांगितलंस तरी चालेल. एका रात्री तू काय असा मोठा चमत्कार घडवणार आहेस ते मलाही बघायचं. उद्याच्या स्वयंवरात सगळ्यांना कळेल तू किती मूर्ख आहेस ते.
काळ पुढे सरकत गेला, पण समर्थगावाची कीर्ती आणखी वाढली. प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यात मोठा उत्सव भरवला जाई. भक्तांची गर्दी इतकी असे की रस्त्यांवर फुलांचे थर पडत. त्या उत्सवाचं वैशिष्ट्य असायचं, तिथे कोणी दान मागत नसे, सगळे फक्त देत असत. कोणी अन्नदान करायचं, कोणी वस्त्रदान, तर कोणी फक्त वेळ द्यायचा. सेवा हीच खरी भक्ती हा विचार सर्वांच्या मनात होता. एका वर्षी त्या उत्सवाला एक लहान मुलगा आला, त्याचं नाव होतं नील. तो अनाथ होता, पण त्याच्या डोळ्यात आशेचा प्रकाश होता.
त्याने एका साधकाला विचारलं, स्वामी समर्थ माझं आयुष्य बदलू शकतात का? साधक म्हणाला, तू त्यांच्यावर विश्वास ठेव आणि चांगली कर्म कर. देव तुझ्या मनातच आहे. त्या दिवसापासून नील रोज मंदिरात येऊ लागला. आरतीनंतर जमिनीवर बसून शांतपणे जप करायचा. काही वर्षांनी तोच नील समर्थगावातील सर्वात विद्वान आणि नम्र व्यक्ती झाला. लोक म्हणायचे, स्वामी समर्थांनी त्याला स्वतः घडवलं. एकदा नीलला स्वप्न पडलं. त्यात स्वामी समर्थ प्रकट झाले आणि म्हणाले, नील, तू आता लोकांना शिकव, मन कसं शांत ठेवायचं, संकटात विश्वास कसा टिकवायचा. त्या स्वप्नानंतर नीलने गावात मनशांती सभा सुरू केली. तिथे लोक येऊन आपली समस्या सांगायचे आणि नील त्यांना स्वामी समर्थांचे विचार सांगायचा. तो म्हणायचा, देव बाहेर नाही, तुमच्यात आहे. तुमचा विचार शुद्ध झाला की देव प्रकट होतो. एका दिवशी एक व्यापारी तिथे आला. तो खूप चिंताग्रस्त होता. त्याने नीलला विचारलं, माझं सगळं संपतन्य, मला काही दिसत नाही. नील शांतपणे म्हणाला, तू किती वेळा देवावर रागावलास? व्यापारी म्हणाला, अनेक वेळा. नील म्हणाला, आणि देवाने तुझ्यावर रागावलं का? व्यापारी गप्प झाला. नील म्हणाला, देव कधीच रागावत नाही, कारण तो संयमाचा सागर आहे. तूही तसाच हो. व्यापाऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने नम्रतेने नीलच्या चरणी डोकं ठेवलं. काही महिन्यात त्याचं आयुष्य बदललं. नीलने दाखवून दिलं की स्वामी समर्थांचा मार्ग म्हणजे स्थैर्य आणि प्रेम. तो दररोज म्हणायचा, मन जिंकलं की जग जिंकलं. समर्थगावातील लोक त्याच्याकडे मार्गदर्शनासाठी येऊ लागले. मुलं, स्त्रिया, वृद्ध सगळ्यांच्या मनात नवा विश्वास जागा झाला. मंदिराच्या घंटा वाजल्या की सगळं गाव एका सुरात म्हणायचं, जय जय रघुवीर समर्थ. आणि त्या आवाजात एक दिव्य शक्ती जाणवायची, जणू स्वामी समर्थ स्वतः गावावर कृपा करीत आहेत. काळाच्या ओघात समर्थगाव इतकं प्रसिद्ध झालं की देशभरातून लोक तिथे येऊ लागले. काहींना मनःशांती हवी होती, काहींना जीवनाचा अर्थ शोधायचा होता, तर काही फक्त त्या ठिकाणचा आत्मीय वातावरण अनुभवण्यासाठी येत. मंदिराच्या प्रांगणात बसल्यावर प्रत्येकाच्या मनात एक शांत लहर उमटायची. जणू तिथे येताच काळ थांबतो आणि माणूस स्वतःशी संवाद साधू लागतो. त्या वातावरणात एक अदृश्य उपस्थिती जाणवायची, स्वामी समर्थांची. एका सकाळी एका तरुण साधकाने मंदिरात ध्यान बसवलं होतं. सूर्याची किरणं मंदिराच्या कळसावर पडत होती आणि घंटानाद सुरू झाला.
ध्यानाच्या त्या शांत क्षणी त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आहे. त्याने डोळे उघडले, पण आसपास कोणी नव्हतं. मात्र त्या क्षणी त्याला कळलं, हे हात स्वामी समर्थांचे होते, त्यांच्या कृपेचा अनुभव होता. त्याचं आयुष्य त्या दिवसानंतर पूर्ण बदललं. गावात एक वृद्ध माणूस राहायचा, नामदेव. तो रोज मंदिराच्या दारात बसून लोकांचं स्वागत करायचा. कुणालाही काही विचारलं तर तो हसून एकच वाक्य म्हणायचा, स्वामी समर्थ म्हणतात, ज्या क्षणी तू अहंकार सोडतोस त्या क्षणी मी तुझ्यात वसतो. त्याचं हे वाक्य ऐकून कित्येक लोकांच्या डोळ्यात प्रकाश येई. कारण प्रत्येकाला जाणवत असे की खरी भक्ती म्हणजे बाह्य विधी नव्हे, तर अंतर्गत समर्पण. एका संध्याकाळी गावावर मोठं संकट आलं. नदीला पूर आला होता. लोक घाबरले होते. नील आणि नामदेव मंदिरात बसून जप करत होते. गावकरी आले आणि म्हणाले, स्वामी समर्थांना प्रार्थना करा. त्या रात्री त्यांनी अखंड जप केला. पहाटे पाऊस थांबला, नदीचा प्रवाह मंदावला. गाव वाचलं. लोक म्हणाले, स्वामी समर्थांनी रक्षण केलं. पण नील म्हणाला, स्वामी समर्थ बाहेर नाहीत, आपण जेव्हा एकत्र होतो त्या क्षणी त्यांची शक्ती आपल्यात प्रकट होते. त्या दिवसानंतर गावात एक नवीन प्रथा सुरू झाली. प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी सर्वजण एकत्र येऊन.